नमस्कार मंडळी, झी मराठीवर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान यांची प्रमुख भूमिका असलेली विन दोघातली ही तुटेना ही मालिका येत्या 11 ऑगस्टपासून दररोज संध्याकाळी 7:30 वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. यासोबतच शिवानी सोनार आणि एन स्वराज यांची प्रमुख भूमिका असलेली तारिणी ही मालिकासुद्धा 11 ऑगस्टपासूनच सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता प्रसारित होणार आहे. आता या दोन नवीन मालिकांसाठी झी मराठीवरील चार जुन्या मालिकांमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. तर तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली विन दोघातली ही तुटेना ही मालिका संध्याकाळी 7:30 वाजता प्रसारित होत असल्याकारणाने त्यामुळे सध्या 7:30 वाजता प्रसारित होणारी पारू ही मालिका 11 ऑगस्टपासून संध्याकाळी 7 वाजता प्रसारित होणार आहे. यासोबतच संध्याकाळी 7 वाजता प्रसारित होणारी सावळ्याची जणू सावली ही मालिका येत्या 11 ऑगस्टपासून संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे या दोन मालिकांच्या वेळेत मोठा बदल झाला आहे. तर तारिणी ही नवी मालिका येत्या 11 ऑगस्टपासूनच रात्री 9:30 वाजता प्रसारित केली जाईल. सध्या या स्लॉटला शिवा ही मालिका सुरू आहे. त्यामुळे शिवा ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जात आहे. याबाबत अभिनेत्री पूर्वा कौशिकने मालिका बंद होणार असल्याचे हिंट चाहत्यांना इंस्टाग्राम स्टोरीद्वारे दिले आहे. मालिकेतील शिवा हे पात्र साकारणारी अभिनेत्री पूर्वा कौशिकने सेटवरचा व्हिडिओ शेअर करत त्याला हे आनंदी आवाज मी कायम मिस करेन असं कॅप्शन दिले आहे. यावरून ही मालिका लवकरच ऑफ एअर होईल असं म्हटलं जात आहे. याशिवाय शिवा मालिकेतील बऱ्याचशा कलाकारांनी फॅन पेजच्या विनंतीचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर शेअर केले आहेत. यामध्ये मालिका बंद करू नका अशी विनंती चाहत्यांकडून केलेली पाहायला मिळते. तर शिवा या मालिकेसोबतच संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित होणारी लाखात एक आमचा दादा ही मालिका सुद्धा बंद होणार असल्याचं कळतंय. तर शिवा आणि लाखात एक आमचा दादा या दोन्ही मालिकेंना तुम्ही मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.